नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शिंदोडी या गावामध्ये आलेलो आहोत आणि शिंदोडी या गावातील आध्यात्मिक क्षेत्रातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे रामदास maharaj फडके यांच्यासोबत आज आपण interview करणार आहोत. कीर्तनाच्या माध्यमातून समाज परिवर्तन करण्याचं जे महत्त्वाचं काम आहे ते maharaj करत असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा maharaj, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. काय सांगाल, आध्यात्मिक क्षेत्राची जी आवड आहे ती आपल्याला कधीपासून निर्माण झाली?
आध्यात्मिक क्षेत्राची आवड म्हणजे माझे वडीलच भजन करी होती.
बर.
मग माझे वडील भजन करत असताना वर्षातून एकदा आमच्या घरी भजन व्हायचं आणि भजन झाल्याच्या नंतर त्या पेटीचे सूर माझ्या अजूनही कानात ते घुमतात.
हं. हं. वा.
आणि मग ते पेटीचे सूर ऐकून ऐकून मला असं वाटलं की आपण परमार्थाकडं वळालो पाहिजे. म्हणून माझे वडील परमार्थिक असल्यामुळं मी ह्या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये वळालो.
बर.
आणि त्याच्यानंतर जरा थोडं माझं त्यावेळेला वय लहान होतं.
हं.
वय लहान असताना मग असं मोठ्या माणसात गेल्याच्यानंतर मला असं वाटायचं आपण एखादा अभंग म्हणावं किंवा काहीतरी म्हणावं, पण ती मोठी माणसं असल्यामुळं दबाव यायचा.
हं, हं.
आमच्या काळामध्ये फार दबाव होता मोठ्या माणसांचा.
बरोबर.
आमच्या काळामध्ये मानमर्यादा ही मानल्या जायची त्या काळामध्ये.
बरोबर.
मोठ्या माणसाचा अगदी आदरच करायचा आमच्या लहानपणाच्या वयामध्ये.
हं.
मग मला अशी जरा भीती निर्माण व्हायची, मी ते म्हणत नसत.
हं.
आणि त्याच्यानंतर मग मी ज्या वेळेला पुण्याला स्थलांतर झालो 79 साली, आणि 79 साली पुण्याला मी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला थोडे दिवस असं ठरलं, एक वर्ष 2 वर्ष मी माझ्या पत्नीला घेऊन तिथं राहायला गेलो.
हं. हं. हं.
तर त्यावेळेला मी जेव्हा खोली विचारायला गेलो तिथं ते माझे गुरु दळवी maharaj, ते वरसगाव धरणा ते त्यांचं गाव होतं.
हं. बर.
त्यांची मी खोली विचारायला गेल्यानंतर ते म्हणले, माझी खोली मोकळी, 3 महिने झाले खोली मोकळी, पण मी खोली कोणाला देत नाही. म्हणलं का देत नाही?
हं.
ते मला म्हणले, एक तर पिणारा माणूस आणि वशाट खाणारा माणूस यांना मी खोली देत नाही.
हं. बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने त्या दिवशी मला जीवन कळलं, माणसाचं जीवन म्हणजे काय. त्यावेळेला माझं वय तरुण होतं, दाढी अशी माझी काळी होती, मी जरा असा डाकूसारखा दिसायचो.
बरोबर. हं.
त्यावेळेला ते आमचे गुरु म्हणले, मी खोली देतच नाही कोणाला. बरं म्हणलं, मी त्यांना अशी विनंती केली, म्हणलं मी पीत बी नाही आणि खात बी नाही, पुढं बोला आता काय.
हं. बरोबर.
म्हणले ठीक आहे. म्हणले आता तुम्ही माझ्या खोलीत राहिल्याच्या नंतर वेळच्या वेळेला माझं तुम्हाला भाडं द्यावं लागेल.
हं. बरोबर.
दुसरी गोष्ट, तुमच्याकडं जर कोणी पाहुणे आली पिणारे खाणारी तर ते मला चालणार नाही.
हं. हं. बरोबर.
मी म्हणलं माझ्याकडे पिणारे खाणारे कोणी पाहुणे येणार नाही. आणि जे आपलं जे ठरल त्यावेळेला मला वाटतं काहीतरी 200 रुपये डिपॉझिट दिलं आणि 35 रुपये भाडं होतं.
बरं.
ते प्रत्येक महिन्याला मी त्यांना भाडं द्यायचो वेळेत.
हं.
आणि त्या दिवशी मी असं ठरवलं की माणसाचं जीवन काय असतं, तर मी असं माझ्या जीवनामध्ये असं ठरवलं की ह्या माणसाला जिंकून घ्यायचं.
बरोबर. हं, हं.
माणूस जिंकायचं म्हणलं की तुम्हाला थोडं 2 पावलं मागं सरून जीवन जगावं लागतं.
मागे सरकावं. बरोबर.
काही गोष्टी जरी तुमच्या चुकीच्या असल्या तरी त्या तुम्हाला बोलायच्या नसतात, त्या गिळून घ्यायच्या असतात.
हं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे परमार्थाची इतकी मोठी ताकद आहे की आता माझ्यावर कसली बी संकट येऊन गेली, माझा कोणी अपमान केला, किंवा माझ्यावरती अनेक संकटं जरी आली ना तरी परमार्थात माणूस अजिबात खचत नाही, कारण त्याला ते परमार्थिक क्षेत्र माहीत झालेलं असतं.
हं. हं. बरोबर.
कारण संत महात्म्यांवरती एवढा आघात झाला, समाजाने एवढा आघात केला, पण संत महात्मे कधी कोणावर आगावले नाही.
हं.
संत महात्मे शेवटपर्यंत त्या माणसाला आपल्याजवळ घेऊन त्याला चांगली शिकवण ते त्यांनी दिली.
बरोबर.
कधी संत महात्मे कोणावर आगावले नाही, कारण कोणाचा दोष केला नाही. तसं परमार्थामध्ये आल्याच्या नंतर आहे ना माणसाचं जीवन असं बनतं.
हं.
तुम्ही किती जरी आघात केला किंवा माझा अपमान केला किंवा तुमच्यापासून माझा तोटा झाला तरी तो माणूस काय करतो, गिळून घेतो.
हं.
अशा प्रकारे मी आत्तापर्यंत परमार्थ करत आलो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ज्या वेळेला मी माझ्या गुरुकडून एक मंत्र घेतला त्यावेळेला ते म्हणले तुम्हाला हरिपाठ वाचावा लागेल.
हं.
आणि त्यावेळेला मी सांगितलं मला वाचताच येत नाही, मी शाळेत गेलोच नाही.
बापरे!
शाळेत गेलो नाही. मग त्यावेळेला आमच्या गुरुने अशा कानाला हात लावले, म्हणले बापरे शाळेत गेलो नाही तुम्ही? म्हणलं गेलोच नाही मी. मग त्यावेळेला आमच्या गुरूंनी त्यांच्याकडं तो नातू होता शाळेत कृष्णा नावाचा, त्याच्याकडून ते पुस्तक आणलं.
बरं. हं.
ते मला वाटतं मुळाक्षराचं पुस्तक असावं, आता मला शाळेतली लई माहिती नाही. ते काका किकी कुकू कामका त्यावेळेला त्यांनी शिकवलं मला.
वाह!
आणि त्याच्यानंतर मग मला थोडा थोडा हरिपाठ वाचता यायला लागला. आणि त्यावेळेला माझा मुलगा पत्रकार तेजस फडके हा लहान असताना खूप हुशार होता.
हो.
मी ते ज्ञानेश्वरीचं पारायण करून घेतलं, तुम्हाला सांगतो रामायणाचं पारायण करून घेतलं, त्या ग्रंथाचं पारायण घेतलं, सुंदर वाचायचा तो.
हं. वाह!
आणि त्यावेळेला तो ओवी पुढं म्हणायचा. त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे तो 9वीला 8वीला असताना त्याच्या कमीत कमी 25 वया पाठ होत्या maharaj त्या काळामध्ये.
वाह!
माझी अशी इच्छा होती की माझा मुलगा एक चांगला kirtankar व्हावं.
हं. बरोबर.
मग त्यांनी ती ओवी पाठ करायची, ती मी ऐकायची आणि त्या ओवी ऐकूनच मी अशी प्रवचन करायला शिकलो पहिल्यांदा.
हं. क्या बात है!
आणि पहिल्यांदा प्रवचन करायला शिकल्याच्या नंतर मग विचार एक जाणकार माणूस होता अभ्यासू, ठाकरे गुरुजी म्हणून.
हं. बरोबर.
ते गुरुजी म्हणले किती वेळा तुम्ही प्रवचन केलं? म्हणलं पहिल्यांदाच करतोय.
वाह!
सुंदर बोलताय म्हणले तुम्ही, तुम्हाला चांगलं बोलता येणार आहे, काही अडचण नाही म्हणली. याच्यानंतर प्रवचन केल्याच्यानंतर मग एक माझे परत मित्र नारायण maharaj गोरी, त्यांच्या दिंडीत चालायचं मी तुकाराम maharaj सोहळ्यात 10 वर्षी.
वाह! हं.
ते म्हणले फडके बा तुम्ही प्रवचन आपलं कीर्तन करा.
हं.
अहो म्हणलं मी शिकलो नाही म्हणल्यावर कीर्तन कसं करणार?
बरोबर.
काय नाही म्हणले तुम्हाला एक अभंग सोडून देतो मी. त्यांनी मला तो अभंग सोडून दिला.
हं.
त्याच्यावरती मग मला ते कीर्तन मी एका अभंगावरती 15 कीर्तन केली.
वाह!
मग तुमच्यासारखे मित्रमंडळी जे होते माझे पुण्याचे, ते म्हणले चांगला बोलताय तुम्ही, जमणारी. त्याच्यानंतर मग कीर्तनाच्या माध्यमात मी आलो आणि कीर्तनाच्या माध्यमात आल्याच्यानंतर मला अनेक ठिकाणी जायचा प्रसंग आला.
हं.
अनेक ठिकाणी मित्रांची माझी संगत झाली. बरं आपण बाहेर पडल्यानंतर सगळेच मित्र आपल्यासारखे असतात असं काय नाही, कोणाला काय व्यसन असतात, कोणाला काय छंद असतो.
बरोबर.
पण माझ्या जीवनामध्ये मी एकच फक्त असं निर्माण केलं की मी तुमच्याकडे जे चांगले गुण आहे तेवढेच मी घेणार.
वाह!
हे नवाटपणापासून माझ्या अगदी ते शरीरात रक्तात मुरलेलं आहे.
हं.
आणि म्हाताऱ्या माणसाचा आदर ठेवणारा माणूस आहे मी.
बरोबर.
आजही मी माझ्यापेक्षा वयस्कर माणसं आहे ना, ते तुमचे आजोबा असो तुमचे वडील असो, मी गेलो ना त्यांच्या पायाच पडणार आजही बी, कारण त्यांच्याबद्दल मला ते आदर असल्यामुळं.
वाह! खरं.
आणि मग त्यावेळेला परिस्थिती अशी झाली की मी ज्या वेळेला कीर्तन सांगायला सुरुवात केली ना, तर त्यावेळेला हळूहळू हळूहळू लोकं म्हणजे चांगलं बोलतात चांगलं बोलतात.
हं.
अजून माझी अशी कीर्तन व्हायला लागली, अजून प्रवचन व्हायला लागली.
हं. हं.
आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे मी 79 सालापासून आळंदीची वारी करतोय महिन्याची.
वाह!
कोरोनाच्या काळात फक्त 2च वाऱ्या माझ्या चुकल्या.
हं, हं.
जरी नाही आत मंदिरात जाऊन दिलं तर आम्ही बाहेर जायचो, हातपाय धुवायचो, माघारी यायचो. पायवारीला कमीत कमी 25-30 वर्ष झालं पायवारीला मी अजूनही जातो.
वाह!
आणि आत्ता मला फक्त एकच असं माझ्या जीवनामध्ये वाटतंय आणि ते माझं नक्की सक्सेस होईल.
हं.
माझ्या मुलांनाच मला भजन शिकवायचं होतं, माझ्या मुलांना मला kirtankar करायचं होतं, पण काही दैवयोगाने काही गोष्टी माझ्या घडल्या नाही.
हं, हं.
परंतु आता माझा हा नातू समोर उभा राहिलेला कृष्णा सुंदर पेटी वाजवतो, सतडा मग चांगले म्हणतो.
हां. वाह!
माझा नातू कृष्णा, आपलं ओंकार, तो पखवाज वाजवतो, तबला वाजवतो.
बरोबर. हं. बरोबर.
माझा दुसरा नातू सार्थक, तो सुद्धा पेटी वाजवून सुंदर म्हणतो.
बरोबर. हं.
ह्या मुलांसाठी मी माझ्या जीवनामध्ये भरपूर काय खर्च केला. बापांच्या विरोधात सुद्धा मी त्या गोष्टी घडवल्या.
बरोबर.
आणि ज्या वेळेला मी मुलांना शिकवत असताना मला कोणीच विरोध केला नाही.
बरोबर.
आता आमचा पत्रकार म्हणजे <laughs> तुम्हाला माहितीच आहे, त्याला काही गोष्टी सहनच होत नाही.
<laughs> <chuckles>
पण मी म्हणलं, बाबा रे, परमार्थ करत असताना तुम्हाला विचारायचंच नाही मी तुझ्या पोरांना काय खर्च करतोय आणि काय करतोय.
बरोबर.
मला त्यांनी शिकून दिलं, त्यांची मी क्लास लावली.
वाह! हं.
तर आज माझ्या घरामध्ये आता माझी शेवटची इच्छा म्हणजे अशीच आहे की मी जरी समजा उद्या कधी ना कधी आपण जाणारच आहे, माझ्या पाठीमागं माझ्या मुलांनी आता kirtankar होणार कुणी नाही असं मला वाटतंय.
हं. बरं.
तरी जरी कुणी नाही झालं तरी पण आळंदीची वारी सातत्याने राहिली पाहिजे, पंढरपूरची पायवारी सातत्याने राहिली पाहिजे, तुमच्यासारखे कोणी माणसं आमच्या घरी आलं त्याचं आतिथ्य केले पाहिजे.
हं. वाह! हं.
आणि सगळ्यात परमार्थातली तुम्हाला जी गोष्ट सांगतो, आपल्याकडे येणाऱ्या माणसाचं आतिथ्य करणं म्हणजे हाच खरा परमार्थ आहे.
हं. वाह!
आणि तुमच्या विचाराशी मिळतं जुळतं आपण राहतो ना, हाच खरा परमार्थ आहे. आता लई जर सांगायचं ठरलं परमार्थातल्या काही गोष्टी तर बघा, ज्ञानेश्वरीची एक एक ओवी इतकी महत्त्वाची.
हं. हं.
ज्ञानेश्वरीची एक ओवी सांगतो तुम्हाला, पटती का पहा.
हं.
त्यांनी अशी माऊली ज्ञानोबारायांनी एक अशी ओवी घातली की कनेविन सोपटी कनेशे लागली घन दाटी, काय करावे ते गोमटे वैश्यनगर.
हं.
कारण माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, अरे राजा, ही इतकी सुंदर असं सजवलेलं एक नगरी, त्याच्यामध्ये गार्डन आहे, त्याच्यामध्ये मंदिर आहे, त्याच्यामध्ये स्वच्छता आहे.
हं. हं.
अगदी 5-5 मिनिटाला तुम्ही जरी गेले तरी त्या ठिकाणी सगळी तुमची सोय आहे. पण काय करावे ते गोमटे वैश्यनगर, कनेविन सोपटी कनशे लागली गणदाटी.
बरं.
म्हणजे कणसलही मोठी मोठी, पण जर त्या कणसाला जाणार नसला तर शेतकरी काय करतो, ते कणीस आपल्या याच्यात ठेवत नाही, तो काय करतो, कापून बाजूला टाकतो.
उपयोग नाही. <chuckles>
कनेविन सोपटे कनशे लागले घन दाटी, काय करावे ते गोमटे वैश्यनगर. म्हणजे सुंदर सुंदर नगरी, पण त्या नगरामध्ये काय माणसं नाही, काय त्या नगरात फायदा आहे.
बरोबर. खरं आहे. नाही.
तसं आपल्या शरीरामध्ये जर परमार्थ नसेल, आपण नरदेहाला आलेलो आहे, नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवच होईन म्हणते ते होती, तरी चित्तिका न धरावे.
बरोबर. बरोबर.
कारण तुम्हाला जर देव व्हावा वाटतं, तुम्हाला संत व्हावं वाटतं, तर तुम्ही फक्त काय केलं पाहिजे, ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, गाथा वाचला पाहिजे, गीता वाचली पाहिजे.
हं, हं. हां. भगवद्गीतेचं महत्त्व सुद्धा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचं आहे.
हो,
तर त्याविषयी काय सांगाल? नेमकं प्रत्येक वेळेस काय होतं, की तरुणांना असेल किंवा इतर वाचकांना असेल, नेहमी सांगितलं जातं, की एकदा भगवद्गीता नक्की वाचावी, जेणेकरून तुमच्या सगळ्या प्रश्नांचं निराकरण होईल.
हां,
तर नेमकं भगवद्गीतेमध्ये काय आहे, की जेणेकरून ती वाचावी?
भगवद्गीतेचं एक तुम्हाला अर्थ सांगतो की भगवद्गीता ज्या वेळेला सगळ्या राष्ट्रांचं संमेलन भरलं त्यावेळेला आपली भगवद्गीता सगळ्यांच्या खाली ठेवली, कारण आपल्या भारत देशाला थोडं कमी देखलं ना त्यांनी.
हां. हं.
मग त्यावेळेला भगवद्गीता जेव्हा खाली ठेवल्या गेली ना, तर त्यावेळेला आपल्या भारतीय माणसाने सांगितलं, वा आमची भगवद्गीता म्हणजे हा मूळ ग्रंथ आहे आणि तो पाय आहे. पाय म्हणल्याच्या नंतर मग बाकीच्यांना असं वाटलं, पाया म्हणल्याच्या नंतर जरा मोठ्यापणा यांना जातोय. मग परत भगवद्गीता काढली, वर ठेवली.
हं.
वर ठेवल्यानंतर ते म्हणले, वा आमची भगवद्गीता कळश आहे.
हं.
आता ही गीता निर्माण कशी झाली, कुठून झाली, का झाली, याचा अर्थ जर सांगायचं ठरलं तुम्हाला तर गीता ज्या वेळेला भगवंताने अर्जुनाला सांगितली त्यावेळेला काय फक्त अर्जुन आणि भगवंतच होते काय ऐकायला, अनेक लोक होती तिथं.
हं. बरोबर.
तिथं धृतराष्ट्रांची मुलं होती, पांडवांची मुलं होती, पण त्या भगवद्गीतेतून फक्त दोनच माणसं तयार झाली, एक तर अर्जुन आणि संजय. संजयाने गीता सांगायचं तर जरा आपण जसं बसलोय असं बसायचं आणि सांगायचं, संजया माझी मुलं आणि पंडूची मुलं काय करतात, हा धृतराष्ट्राला सांगायची, संजय सांगायचा.
हं. धृतराष्ट्र. बरोबर.
बघा आता मला तुम्ही सांगा, आता जिथं युद्ध झालं का ते अंतर आणि दिल्लीचं अंतर माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 100 किलोमीटर आहे.
हं. बरोबर.
मग हस्तिनापुरात हे बसलेले राहायचे, त्यांच्या समजा राजवाड्यात त्या ठिकाणी हस्तिनापुरात हे बसलेले राहायचे.
हं.
तिथून तिथं जे कुरुक्षेत्रावर युद्ध चालू होते ते संजयाला दिसत होते. म्हणजे दृष्टी कशी होती. आणि आता याच्यात जर तुम्हाला ज्ञानेश्वरीच्या काही गोष्टी सांगायला ठरलं तर तुमचं जे विज्ञान आता प्रगत झाले ना, याला ज्ञानेश्वरीच कारणीभूत होती. भगवतकाच्यानी आविषी प्रगटली तेज लखलखित दिशी, जया माझी विजू असे सलील काही.
बरोबर. बरोबर.
तुमची लाईट जी निर्माण झाली ना हे ज्ञानेश्वरीच्या वयपासून तुमचं सिंचन जे निर्माण झालं ना, याला पण ओवी बघा.
हां.
मनवनी जाण तेने गुरु भजी, तेने कृत कार्य होईजे, जैसे मुळ सिंचने सहज शाखा पल्लव संतोषती.
हां. बरं.
कारण तुमचं हे सिंचन जे निर्माण झाले ना माऊली ज्ञानोबारायांच्या ओवीपासून जे तुमचं विज्ञान झाले, फोन असन, घड्याळ असन, आता याच्यावर पण एक ओवी बघा.
बरोबर. हं.
आता उद्याच मला प्रवचनात बहुतेक ही ओवी मी घेणारी.
<chuckles> बरं.
उपजेते नाशे नाशले ते पुनरुपे दिसे, हे घटिका यंत्र जैसे परब्रह्मी गा. कारण हे कधीच बंद नसतंय, रात्रदिवस चालू असते.
बरोबर.
हे आपल्याला टायमिंग दाखवतं आणि टायमिंग ह्या टायमिंगवरतीच आपण जीवन जगतो. अशा ज्ञानेश्वरीच्या ओव्या महत्त्वाच्या आहेत. तुकोबारायांच्या गाथ्यातले काय अभंगसुद्धा महत्त्वाचे आहेत.
वाह!
तुकोबारायांनी त्यावेळेला काय काय असे अभंग लिहून ठेवले की बाबा जे कारण जले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोच देव ओळखावा तेथेच साधू जाणावा.
आपुले. जाणावा.
कारण जिथं जिथं तुम्हाला तुमच्या जो प्रसंग येतो ना त्या त्यावेळेला तुम्ही आणि माझ्यासमोर तुम्ही कसला पण माणूस आणून द्या, कसला पण, त्या माणसाला 8 दिवसात जर मी हात जोडायला नाही लावले ना तर परत आपलं नावच घ्यायच नाही तुम्ही.
<chuckles> <chuckles>
फक्त जीवनामध्ये एकच तुम्हाला करता.
आता सध्याचा जो काही तरुण वर्ग आहे, तो तरुण वर्ग कुठेतरी अध्यात्मापासून दूर चाललेला आपल्याला दिसतोय. तर ह्यांना कसं परत एकदा आकर्षित करता येईल, त्यांना काय उपदेश कराल?
आता तरुण वर्गांना आमच्या वयाची जी माणसं आहेत ना, म्हातारी माणसं घरामध्ये, तर तरुण वर्गाकडून तुम्ही हरिपाठ करून घेतला पाहिजे, त्यांच्याकडून ज्ञानेश्वरी वाचून घेतली पाहिजे.
हं.
आता आमचा हा नातू रोज ज्ञानेश्वरी वाचतो, रोज एक 50 ओव्या ज्ञानेश्वरी वाचणार.
हं. वाह! हं. बरं.
अजून एक ते दुसरं ते काय वाचतं अजून दुसरं एक.
वाह!
ते वाचितो, थोडे जप करतो.
म्हणजे हे खरं तर लहानपणापासूनच हे बाळकडू दिलं पाहिजे असं म्हणायचंय.
हां, लहानपण बालवयात जे तुमच्यावर संस्कार होतात ना, तुम्हाला मी आजही सांगतोय, तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही तरुण आहेत आणि खरोखर मी तुमचा अगदी आभारच मानतो.
हं. <chuckles>
कारण आमच्यासारख्या माणसापाशी तुम्ही येताय, आमचे आचार विचार तुम्ही ऐकून घेताय.
बरोबर.
तुम्ही असं लगेच कोणावर आक्रमण करत नाही.
नाही, नाही.
प्रत्येक माणसाचे विचार तुमचे म्हणजे याच्यात असतात.
बरोबर.
चुकीचं तुम्हाला वाटलं तरच तुम्ही ते म्हणजे तुमचं ते थोडक्यात सांगायचं म्हणजे वापरणार.
<chuckles> बरोबर.
जे काय तुमच्याकडे असेल समजा बा कायदा असेल, जे काय असेल ती, तसं तर तुम्ही वापरत नाही.
हां.
मग हे बाल्यवयात जे संस्कार झालेले असतात ना, आणि तुमच्या माहिती करता सांगतो, मला थोडी असं सांगायचं, माझा पोरगा आज पत्रकारी, माझा तो मोठा पोरगा तो शेती करतोय.
हं, हं. हं.
पण माझ्या पोरांबद्दल आहे ना, अगदी मी प्रामाणिकपणाने सांगतो की कोणत्याही बी माणसात गेली तरी मला 100% खात्री की माझं पोरगं बिघडणार नाही.
बरोबर.
माझा पोरगा दारू पिणार नाही, माझा पोरगा मांसाहार करणार नाही, माझा पोरगा भरकटणारच नाही, ही मला 100% खात्री.
हं. वाह!
याचं कारण सांगतो की यांच्यावर लहानपणी मी संस्कार केलेले आहेत.
खरं आहे.
आज त्यांच्या काही गोष्टीमुळे त्यांना वेळ मिळत नसेल तरी मी त्यांना कधी कधी म्हणत असतो.
हं, हं.
आता मी बाहेर जर कुठं लांब कीर्तनाला गेलो तर सांगत असतो पत्रकाराला, तो आळंदीला वारीला जाऊन ये.
बरोबर.
वारीचं खंडन नाही होऊन दिलं मी आत्तापर्यंत.
वाह!
आणि यापुढे माझी हीच इच्छा आहे, मला नाही बाकीच्या काही गोष्टी मिळवता आल्या ना तरी पण ही परमार्थाचं एवढं मोठं धन आहे, परमार्थ महाधन आणि जोडी देवाचे चरण, परमार्थाचं इतकं मोठं धन आहे ना, हे तुम्हाला मिळवता येणार नाही.
हं.
तुम्ही गाड्या घेतान, बंगले बांधतान, पैसा मिळवतान, कपडे भारी भारी घालतान, पण परमार्थ ज्याच्या घरामध्ये आहे ना तो माणूस जगात श्रीमंत आहे.
हं. बरोबर.
आणि परमार्थात तुम्ही एकदा गेला रे गेला की तुमचं शरीर चांगलं राहणार.
आणि हं. बरोबर.
तुम्ही शाकाहारी एकदा राहिले ना, तुमचं शरीर चांगलं राहणार, हे लय महत्त्वाचं आहे. आणि तुमच्यासारख्या तरुणांना माझी हीच विनंती, तुम्ही परमार्थात आला राहिला की तुम्ही नक्की चांगलेच राहणार, तुमच्या शरीराला काहीच होणार नाही.
बरोबर.
असं माझं वय कमीत कमी 71 वर्षाचं आहे, अजून मी ॲडमिटच झालो नाही.
वाह! <chuckles> क्या बात है! तर प्रपंच करून आपल्याला परमार्थ साधता येईल का? काय वाटतंय?
परपंच करून परमार्थ साधता येतो ना आपण.
म्हणजे आपण ज्यावेळेस देवाची भक्ती करतोय, त्यावेळेस केवळ त्याच्यामध्येच राहणं किंवा काम करून आपण प्रपंच साधून भक्ती करणं, याच्यामध्ये काय तफावत वाटते तुम्हाला?
सांगतो ना मी तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेला शेतात काम करताना त्यावेळेला शेतात म्हणजे आता इथं कांदा लावतात ना, फक्त विषय डोक्यात तेवढा ठेवायचा, शेताचं काम चांगलंच करायचं.
हं. हां.
एकदा तुमचं काम संपलं आणि एकदा तुम्ही वाचाय बसले ना की बाकीचं काही डोक्यात जाणायचं नाही.
बरोबर. हं.
जे काय तुम्हाला वाचायला पूर्ण त्याच्यामध्ये तुम्ही ताकद लावायची. तीन गोष्टींनी जीवन जगायचं. शेती तुमची उत्तम करता, शेतीचं काम करताना शेती डोकं ठेवायचं, परमार्थाच्या काही गोष्टी करत असताना इकडं तिकडं लक्ष द्यायचंच नाही.
बरोबर. वाह!
मित्रमंडळी गेले की त्यांच्यावर प्रेम कसं करायचं, मित्र जोडल्या कसे जात्यात, शक्यतो आपल्याकडून कुठलाही माणूस दुखावला गेला नाही पाहिजे.
हं. खरं आहे.
ही एक भूमिका तुम्ही जर जीवनात ठेवली ना, तडजोड म्हणतात त्याला, तर तुम्हाला कुठंच कधी त्रास होणार नाही किंवा तुम्हाला कुठं कधी आपला अपयश येणार नाही.
हं. वाह! वाह!
आणि माझ्या जीवनात जे मी आत्तापर्यंत आलो इथपर्यंत तडजोड करायची मला सवय.
हं.
खरं आहे.
तुमचा आणि माझा जास्त संबंध नाही, पण थोडा संबंध आला ना की तुम्हाला असं वाटणार फडकेबाजी एकदा तरी गाडी घेतली पाहिजे.
हं. <laughs> खरं आहे.
कारण तुम्हाला मला चांगलं म्हणायला अडचण काय सांगा ना मला. तुम्ही जर चांगलंच करताय ना, पण गंमत काय झाली आता, मला जरा तुमचं बरं वाटत नाही ना म्हणून तुम्हाला चांगलंच म्हणायचं नाही.
खरं आहे. हं, हं. <laughs>
तर हे भूमिका फक्त आपली संतांची नव्हती.
वाह!
संत प्रत्येकाला चांगलंच म्हणली.
खरं आहे.
संतांना तुकोबारायांना त्रास दिला, माऊली ज्ञानोबारायांना दिला, नाथबाबाला दिला. संत कधी कोणाला वाईट बोललेच नाही आणि वाईट न बोलल्यामुळे आजही लोक संतांचं नाव घेतात.
वाह!
तुम्ही बारक्या एखाद्या पोराला विचारा तुकाराम महाराज कोण होते, ते काय म्हणणार, संत होते. ज्ञानेश्वर महाराज कोण होते, संत होते.
संत होते. संत होते.
आता नंतर आम्ही गेल्यानंतर तुम्ही विचारा फडकेबा कोण होते, त्याला एक कीर्तनकार होते.
<laughs>
आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो तुम्हाला.
खरं आहे. हं.
माझी मूल माझी इस्टेट वाटून घेणार, माझ्याकडे सोनं असलेलं ते घेणार, माझ्या बँकेतला पैसा घेणार, पण जे मी वाऱ्या केल्यात का माझ्या जीवनात, त्या माझी मुलं घेऊ शकत नाही.
ते नाही घेऊ शकत.
ज्या वेळेला ती वाऱ्या करत्यांना त्यावेळेला त्यांना ते घेता येते, तशी त्यांना ते घेताच येणार नाही.
वाह! वाह!
म्हणून जी वारी मी केली माझ्या जीवनामध्ये, जी तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये, समजा मी आता वारीला जातो, जो परमार्थ केला ना हा माझ्या मुलांना करावाच लागेल. याच्यात वाटण्या करता येणार नाही. संपत्तीत वाटण्या करता येते आणि पैशात वाटण्या करता येते आणि बाकीच्या कशात करता येणार नाही. परमार्थच करावा लागेल त्यांना.
वाह!
असा हा एकंदरीत परमार्थाचा इतिहास आहे.
क्या बात है! तर आज आपण खास महाराजांना भेटण्यासाठी या ठिकाणी शिंदोडी या गावामध्ये आलो होतो. आपले चिरंजीव जे आहेत पत्रकार तेजस फडके सर, हे देखील समाजकार्य करताना आपल्याला दिसत असतात. त्यांच्या वेळोवेळी बातम्या येत असतात. समाजामधील ज्या चांगल्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी समोर आणणं आणि ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्यांच्या विरोधामध्ये लढणं, हे जे काही गोष्टी ते करतात आहे, निश्चितपणे याच्यामधून देखील ते परमार्थ साधत असतात. तर आज सरांचे आपण विचार ऐकले, महाराजांचे विचार ऐकले, त्यांच्या कीर्तनातून देखील ते समाज परिवर्तन घडवण्याचं एक चांगलं काम करत आहेत. तर आपल्याला भेटून खूप खूप छान वाटलं महाराज. धन्यवाद.